नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे भाद्रपद पौर्णिमा आणि आज आहे रविवार. तर भाद्रपद पौर्णिमा असल्यामुळे आपल्या घरामधील 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर व्हावे. आता आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा काय होतं, नकारात्मकता असते, एखादी व्यक्ती सतत आजारी असते किंवा आपल्या घरामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, सतत दारिद्र्य निर्माण होत असेल किंवा आपल्या घरामध्ये सतत गरिबी येत असेल, एखादी व्यक्ती खूप कष्ट करते पण त्या कष्टाला पाहिजे तसं यश मिळत नसेल, आपल्या घरामध्ये आजारपण असल्यावरती पण काही गोष्टी सतत काही ना काही घरामध्ये नकारात्मकता असल्यानंतर पण ह्या गोष्टी घडत असतात. तर पौर्णिमेच्या दिवशी आपण जर काही सेवा उपाय केल्या तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं आणि आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते आणि घरातील जी गरिबी आहे, दारिद्र्य आहे तर ते नष्ट होते. तर त्यासाठी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते आणि घरामधील नेहमी वातावरण प्रसन्न राहत असते. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, तर ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण बरेच उपाय सेवा करत असतो, पण प्रत्येक सेवेचं म्हणा किंवा प्रत्येक उपाय केलं तर त्याचं फळ आपल्याला प्रत्येक वेळेस मिळत नसतं. म्हणून मग प्रत्येक पौर्णिमेला जरी तुम्ही हा उपाय केला तरी तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होते. घरामध्ये माता लक्ष्मी कायम टिकून राहत असते. जिथे सकारात्मक वातावरण असेल तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ही स्थिर राहत असते. तर बरेच वेळा काय होतं की आपण जे सेवा म्हणा किंवा कोणतेही उपाय वगैरे करत असतो, पण ते उपाय करण्या अगोदरच किंवा ते उपाय केल्यानंतर लगेचच मग आपण इतरांना सांगत असतो, त्यामुळे मग त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. तुम्ही इतरांना सांगू शकता, पण ज्यावेळेस तुमची जी पण काही इच्छा असेल ती पूर्ण झाल्यानंतरच तुम्ही मग हा उपाय इतरांना सांगायचा आहे, जेणेकरून त्याचा लाभ पण इतरांना होईल. तर मग आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्या घरामध्ये ज्या नकारात्मकता आहेत तर त्या दूर करण्यासाठी सकाळी आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण दरवाजाला तर आपण प्रत्येक पौर्णिमेला लावतच असतो. त्याचबरोबर आपल्याला पौर्णिमा असल्यामुळे काय करायचं आहे, आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहावी यासाठी मग आपल्या घरामध्ये आपल्याला देवघरामध्ये जी तुळशी म्हणजेच की माता लक्ष्मीची जी मूर्ती असेल तर त्या मूर्तीची तर आपल्याला विधियुक्त पूजा तर करायचीच आहे. त्याचप्रमाणे आपल्याला तुळशी मातेची पण आपल्याला पूजा करायची आहे, कारण की तुळशी माता जी आहे माता लक्ष्मीचं दुसरं रूप मानलं जातं, म्हणून मग आपल्याला तुळशी मातेची पण सेवा करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तुळशी मातेच्या तिथे तुळशी वृंदावन स्वच्छ करायचं आहे, तिथे छान अशी रांगोळी काढायची आहे आणि तुळशी मातेजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि नंतर तुळशी मातेजवळ आपल्याला उभं राहायचं आहे. जर तुम्हाला जमलंच तर शक्य झालं तर श्रीसूक्त किंवा मग तुम्ही लक्ष्मी सूक्ताचं पठण करायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घराची भरभराट होते आणि मग आपल्या घराची प्रगती होते. घरातील जे आपण अडथळे आहेत तर ते दूर होत असतात. म्हणून मग आपल्याला हा एक उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आता तुळशी मातेचं म्हणजेच की तुळशी मातेचं झाड ज्यावेळेस हिरवगार पाने आपोआप गळून पडत असतात तर मग त्यावेळेस काय होतं की आपल्या घरामध्ये या ज्या काही वाईट समस्या आहेत, काही अडचणी आहेत तर त्या येत राहतात. आता घरामध्ये इतरांमध्ये जे पण काही दोष वगैरे असतील तर ते दोष पण म्हणा किंवा इतर नाते संबंध म्हणा खराब होत असतात. तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, आता घरामध्ये जर सतत दोष वगैरे म्हणा किंवा इतर वादविवाद निर्माण होत असतील तर मग आपल्याला तुळशी मातेजवळ उभं राहायचं आहे आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे की तुपाचा दिवा लावल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही हा मंत्र 11 वेळा म्हणू शकता किंवा मग 21 वेळा म्हटलात तरीही चालेल. पण हे असे जे उपाय आहेत तर हे आपण उपाय पौर्णिमेच्या दिवशी जर केले तर आपल्या घरामध्ये कधीच कोणती नकारात्मकता राहत नाही. घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते, घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी मदत होत असते. तर आपल्याला जो जो संध्याकाळी उपाय करायचा आहे, कापूरासोबत जी वस्तू जाळायची आहे तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर पण घेऊ शकता, पण शक्यतो भीमसेनीच कापूर घ्यायचा आहे. कारण की भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि माता लक्ष्मीला सगळ्यात ज्या भीमसेनी कापराचा सुगंध आहे तर तो सगळ्यात जास्त प्रिय असतो, म्हणून मग भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. आणि आपल्याकडे जर कापूर जाळण्याचं भांडं असेल तर कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे आणि भांडं नसेल तर मग तुम्ही मग एखादी पंती घेऊ शकता किंवा मग तुमच्याकडे जे असेल कापूर जाळण्याचं तर ते भांडं घेतलात तरीही चालेल. आणि त्या अगोदर देवघरामध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटावरती कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे, थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग एक पंती घ्यायची आहे आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. पंतीमध्ये एक लवंग टाकायची आहे आणि 2 काळी मिरी टाकायची आहेत आणि दिव्याला फुल अर्पण करायचं आहे. देवघरामध्ये धूपदीप लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 ते रात्री 12पर्यंत कधीही करू शकता, कारण की नकारात्मकता शोषून घेण्याचं काम जे आहे तर भीमसेनी कापूर करत असतं. मग भीमसेनी कापराच्या आपल्याला 2 वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, लवंग घ्यायचे आहेत 2 आणि 2 काळी मिरी घ्यायची आहेत. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर सगळ्यात अगोदर आपल्या देवघरापुढे आपल्याला ह्या वस्तू जाळायच्या आहेत, कारण की भीमसेनी कापूर आणि लवंग जे आहे नकारात्मकता शोषून तर घेतच असते, पण याचा जो सुगंध आहे तर माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतो. आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल तर दारिद्र्य दूर होण्यासाठी पण मदत होते आणि आपल्या घराची पण प्रगती होते. देवघरापुढे ह्या वस्तू जाळायच्या आहेत आणि त्यानंतर घरामध्ये सगळीकडे हे जे भांडं आहे कापूर जाळण्याचं तर हे भीमसेनी कापूर, लवंग, काळी मिरी ह्या जाळ्यात सगळीकडे फिरवायचं आहे. याचा जो धूर आहे तर सगळीकडे फिरवायचा आहे. नंतर मग ते जे भांडं आहे तर ते भांडं आणून देवघरापुढे ठेवायचं आहे. आणि देवघरापुढे ठेवल्यानंतर मग आपल्याला माता लक्ष्मीचा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. किंवा मग तुम्हाला इतर कोणता मंत्र येत असेल तर तुम्ही मग दुसरा कोणताही मंत्र म्हणू शकता माता लक्ष्मीचा. किंवा मग तुम्ही गायत्री मंत्र पण मोबाईलवरती लावलात तरीही चालेल, जरी श्रवण केलात तरीही चालेल. कारण प्रत्येकाला प्रत्येक मंत्र येतच असतील असे नाही, कारण मोबाईलवरती लावून पण तुम्ही श्रवण केलात तरी त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. मग नंतर काय करायचं आहे, ते जे भांडं आहे तर ते भांडं मग तिथेच ठेवायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायचं आहे. तुमच्या घरामध्ये ज्या अडचणी आहेत, जे समस्या आहेत ते सांगायचं आहे. त्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. घराची प्रगती होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे यासाठी मग प्रार्थना करायचं आहे. तर हा उपाय करत असताना ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्या महिलांना हा उपाय करता येणार नाही आणि त्यावेळेस घरातील इतर व्यक्ती करू शकते, पण घरामध्ये जर सुतक असेल तर घरामध्ये कोणत्याही व्यक्तीला मग हा उपाय करता येणार नाही. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला करू शकता, कारण की ही पौर्णिमा झाली तर पुढील जी पौर्णिमा येईल त्यावेळेस जरी तुम्ही उपाय केला तर हळूहळू का होईना आपल्या घरातील नकारात्मकता निघून जात असते. घरामध्ये सकारात्मक वातावरण असेल तर त्या घरामध्येच माता लक्ष्मी ही वास करत असते. म्हणून मग असे उपाय आपल्याला पौर्णिमा असेल, अमावस्या असेल किंवा विशेष जे दिवस म्हणा, तिथी असतील त्या दिवशी आवर्जून करायचे आहे. कारण की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम टिकून राहावी असं प्रत्येकाला वाटत असतं, पण असे उपाय केले किंवा अशा काही सेवा केल्या तरच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहते. तर मग हा उपाय तुम्हाला कसा करायचा समजलंच असेल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.